उपवासा दिवशी ना सारखी सारखी खिचडी खाण्याचा खरंच खूप कंटाळा येतो. मग अशा वेळेला असं काहीतरी वेगळं चटपटीत खमंग टेस्टी खायला असलं ना खरंच खूप बरं वाटतं. त्यामुळे आज मी मस्त अशी अगदी पटकन होणारी उपवासाची कुरकुरीत अशी भजी बनवलेली आहेत. कशी बनवलेत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि खरंच तुमचा विश्वास बसणार नाही एवढी छान आणि टेस्टी लागतात भजी. तर चला तर मग याची रेसिपी पाहूयात. यासाठी मी अर्धी वाटी इथे शाबू घेतलेला आहे आणि शाबू थोडासा असा गरम करून घ्यायचा आहे, जास्त पण लालसर होईपर्यंत नाही भाजायचा. उपवासाचे बरेचसे नवीन नवीन वेगवेगळे प्रकार तुम्ही माझ्या चॅनेलवरती पाहिले असतीलच आणि ही रेसिपीसुद्धा मला खात्री आहे तुम्हाला खरंच खूप आवडेल. तर इथे पहा, अर्धी वाटी शाबू घेतला होता, त्यामध्ये एक वाटी भरून भगर घालायची. भगर म्हणजे काही ठिकाणी याला वरईसुद्धा म्हटलं जातं. आणि हे सुद्धा अगदी थोडंसं एक मिनिटभर आपणाला शाबूसोबत भाजून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी हे भाजून झालेलं आहे आणि पहा थोडासा लालसर कलर दिसायला लागलाय. हे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेते, म्हणजे पटकन थंड होईल, कारण थंड झाल्यानंतर एकदम बारीक असं हे आपणाला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय याचं पीठ बनवायचं आहे. आणि आता हल्ली बघा बाजारामध्ये सुद्धा असे उपवासाची पीठं भेटतात, मग ते जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे पहा एक बटाटा मी घेतलेला आहे, त्याची साल काढली आणि बटाटा आपणाला आता खिसून घ्यायचा आहे. बटाट्यामुळे खरंच खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे बटाटा इथे वापरते मी. आणि हे जे मी प्रमाण घेतलेलं आहे, आता तुम्हाला जर जास्त भजी बनवायची असेल तर जास्त प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर झालेला आहे बटाटा खिसून. आता हा खिस काळा पडू नये यासाठी यामध्ये पाणी घालायचं. थोड्या वेळासाठी हे असंच बाजूला ठेवते आणि शाबू आणि वरई तोपर्यंत थंड झालेला आहे, ते सुद्धा मी असं बारीक वाटून घेतले. पीठ तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपणाला लागणार आहे हिरवी मिरची आणि आलं, तर हे दोन्ही मी बारीक करून घेणार आहे. आणि तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर आणि जिरे चालत असतील तर ते सुद्धा यामध्ये घाला. आमच्याकडे उपवासाला जिरे कोथिंबीर नाही चालत, त्यामुळे इथे मी त्याचा वापर केलेला नाही आहे. हा जो बटाट्याचा खिसा आहे यातलं पाणी काढायचं आहे आणि खिसा असा पिळून घ्यायचा आहे. यामध्ये मिरचीचं आणि आल्याचं जे वाटण बनवलं होतं ते वाटण घालायचं आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर इथे मी चारच मिरच्या वापरलेत, कारण ह्या देशी मिरच्या म्हणजे खूप तिखट असतात, त्यामुळे चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि अगोदर हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं की यामध्ये हे जे पीठ आपण बनवलं होतं ते पीठ घालायचं आणि पाणी न घालता अगोदर असंच मळायचं आहे. आवश्यकता भासली तर पाणी घाला.
थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ मी भिजवले, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न भिजवता अशा पद्धतीने भिजवलेलं आहे. भजी बनवण्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतलं आणि तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर यामध्ये आपल्याला जेवढ्या आकाराची भजी हवी आहेत, मोठी किंवा छोटी, त्यानुसार भजी बनवून घ्यायची. कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे एकदा तरी नक्की बनवून बघा, खरंच तुम्हालासुद्धा खूप आवडतील खायला. आणि अशी नुसती जरी ही भजी खाल्ली ना तरीही खूप टेस्टी लागतात. तर झाऱ्याने किंवा चमच्याने एखाद्या असं एकसारखं फिरवत सगळ्या बाजूने चांगला खरपूस कलर येईपर्यंत भजे मी तळून घेते. मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या नवीन नवीन छान छान जर रेसिपीज पाहायच्या असतील तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त अशी गरमागरम बघा भजी आपली तयार झालेली आहेत. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच एखादी नवीन छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.